माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल गा जागर, विठ्ठलाची गाणी भारूड. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. पाया लुगड्याचे जरीचे काठ, पाया लुगड्याचे जरीचे काठ, त्यावर शोभे हरी पाट, त्यावर शोभे हरी पाट. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. अहो द्या ना धनी मला पैसे खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. पाया लुगड्याची जरी, पाया लुगड्याची जरी, त्यावर दिसे ज्ञानेश्वरी, त्यावर दिसे ज्ञानेश्वरी. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. या लुगड्यावर फुले सात, या लुगड्यावर फुले सात, त्यावर दिसते भागवत, त्यावर दिसते भागवत. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. या लुगड्याची मोठी मोठी घडी, या लुगड्याची मोठी मोठी घडी, पंढरपूरचा रस्ता नाग मोडी, पंढरपूरचा रस्ता नाग मोडी. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. या लुगड्याचा पदर, या लुगड्याचा पदर, वारी निघाली आता पंढरपूर, वारी निघाली आता पंढरपूर. लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं सस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला पंढरी जायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. पाया लुगड्याचा रंग, पाया लुगड्याचा रंग, कटेवरी हात मला दिसे पांडुरंग, कटेवरी हात मला दिसे पांडुरंग. लुगडं स्वस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं, लुगडं स्वस्त लय बाई मस्त पाचशे रुपयाचं. द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं, द्या ना धनी पैसे मला खरेदी करायचं. विठ्ठल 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 विठ्ठल.